अभिदीप केमिकल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतील कंत्राटी कामगारांच्या मूलभूत हक्कांबाबत सुरू असलेल्या अन्यायाविरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या वतीनं कामगार आयुक्त कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आलेलं आहे. गेल्या 7 वर्षांपासून आशिष पुरी ह्या कंत्राटदाराकडे काम करणाऱ्या कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन दिलं जात नाहीये, वेतन स्लिप दिली जात नाहीये, ESIC card किंवा विमा सुविधा सुद्धा पुरवली जात नाहीये, तसंच साप्ताहिक सुट्ट्यांचा लाभही मिळत नाहीये, अशी तक्रार कामगारांनी केली आहे. कामाच्या वेळेबाबत कुठलीही स्पष्टता नाहीये आणि ओव्हरटाईमचे पैसे दुहेरी दरानं मिळत सुद्धा नाहीयेत, असं सुद्धा कामगार म्हणतायत. आणि या सगळ्या प्रश्नांवरती तोडगा काढण्यासाठी मनसे कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार यांनी कामगार आयुक्तांकडे निवेदन देत तातडीनं कारवाईची मागणी सुद्धा केली आहे. कंपनी व्यवस्थापन आणि संबंधित कंत्राटदार यांच्यासोबत बैठक घेऊन कामगारांचे प्रश्न सोडवावेत, अन्यथा मनसे कामगार सेना सर्व कंत्राटी कामगारांना घेऊन कंपनीच्या गेटसमोर तीव्र आंदोलन छेडणार, असा इशारा अंधेवार यांनी दिलाय. निवेदन देताना उपस्थित कामगारांनी आपल्या अडचणी सुद्धा मांडल्यात. कंत्राटी कामगार बंडू भाऊ यांनी कामगारांना भेडसावत असलेल्या समस्या सांगितल्या आहेत. कामगारांचे मूलभूत हक्क आणि सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. प्रशासनानं तातडीनं ह्यावरती उपाययोजना करावी, अशी मागणी उपस्थित कामगारांनी केली आहे.
मागणी अशी आहे की पेमेंट वाढ असायला पाहिजे. ज्याप्रमाणे पेमेंट पाहिजे मुलांना, त्याप्रमाणे पेमेंट मिळायला पाहिजे आणि त्याप्रमाणे पेमेंट मिळत नाही. आणि विषय दुसरा असा आहे की ESI कटते पेमेंटमधनं, पण ESI card काही अजून बनलेली नाही आहे. त्याच्यानंतर जे एरियर्स असते, त्याच्यानंतर बोनस आहे, त्याच्यामध्ये जसे भेटायला पाहिजे त्याप्रमाणे भेटत नाही. आणि अशा भरपूरशा आहे, जेवणाचा प्रॉब्लेम आहे, त्याचा नाश्त्याचा प्रॉब्लेम आहे. बाकी लोकांची जोर जबरदस्ती आहे, जबरदस्तीने राहायलाच पाहिजे, जबरदस्तीने केलीच पाहिजे, हा ज्या आहे हे सगळं बंद झालं पाहिजे, एवढी मागणी आहे.
ज्याप्रमाणे चंद्रपूर जिल्हा औद्योगिक जिल्हा म्हणून ओळखला जातो, यामध्ये आपले जेवढे स्थानिक कामगार लोक आहात, त्या स्थानिक कामगार लोकांना ज्याप्रमाणे कंपनीमध्ये त्रास होतोय की आता multi organic private limited company Tadali आणि अभिजित केमिकल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ताडाली, हे दोघी कंपनी एकच मालकांची आहे, पण ठेकेदार वेगळे वेगळे आहे. ते ठेकेदार पण मुलगा आणि त्याचा वडील दोन्ही आहे. तर त्याकरिता ते ठेकेदार या कामगार लोकांना 15 वर्षापासून, 10 वर्षापासून जे कामगार लोक तिथे काम करत आहात, त्यांच्याकडे एकही असा प्रूफ नाही की ते लोक ते कंपन्यामध्ये काम करत आहे म्हणून, काहून की त्यांच्याकडे गेट पास नाही आणि त्यांना GR अनुसार पेमेंट नाही आणि त्या लोकांना पेमेंट पण कॅश मिळतोय, पेमेंट अकाउंटमध्ये येत नाही. कधी कधी ते लोक अकाउंटमध्ये 10,000 टाकतात ना, 4 ते 5 हजार रुपये त्यांना कॅश देतात, असे पण त्यांची तिथे हे चालू आहे. पण याकरिता आज पूर्ण कामगार लोक, दोन्ही कंपनीचे पूर्ण कामगार लोक एकत्र होऊन त्या कंपनीच्या मार्फत त्या कंपनीच्या विषयामध्ये आंदोलन काढलेलं आहे. त्यांना नोटीस दिलेला आहे की आम्हाला जोपर्यंत कंपनी आमचे अधिकार देणार नाही तोपर्यंत आम्ही कामावर येणार नाही, असे त्यांची मागणी आहे. आणि ते लोक माझ्याकडे आले आहे, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना कडे येऊन मला त्यांची ते पूर्ण विषय सांगले आहे. तर त्याकरिता मी आज लेबर कमिशनर साहेबाकडे आलो आणि त्यांच्या विषयामध्ये निवेदन दिलं आहे की यांची जेवढी पण मागणी आहे ते मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनातर्फे मोठा तीव्र आंदोलन करण्यात येईल.